मी महाऊर्जाचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय सुसज्जित अशा प्रकारचं कार्यालय या ठिकाणी तयार केलं आणि महाऊर्जाचं जे मॅन्डेट आहे, डिकार्बनाईज करणं आणि क्लीन एनर्जीवर वर्क करणं, याला अनुरूप अशा प्रकारचं हे कार्यालय तयार झालेलं आहे. सर्व प्रकारचे ग्रीन बिल्डिंगचे जे नॉर्म्स आहेत, सर्व प्रकारचे कन्झर्वेशनचे जे नॉर्म्स आहेत, या सगळ्याचं पालन या बिल्डिंगमध्ये करण्यात आलेलं आहे आणि म्हणून एक अतिशय आदर्श अशा प्रकारची इमारत तयार झाली. महाऊर्जाचं मी याकरता देखील अभिनंदन करतो की गेल्या काही वर्षामध्ये प्रचंड वेगाने आपल्या राज्यामध्ये अपारंपरिक ऊर्जा स्रोत निर्माण करण्यामध्ये आपल्या महाऊर्जाने अतिशय चांगली कामगिरी केली आहे. आज देशामध्ये सोलरमध्ये आपण जवळपास एक लिडिंग स्टेट आहोत आणि लिडिंग स्टेट होत असताना खरं म्हणजे आपल्याकडे गुजरात किंवा राजस्थान यांच्यासारखं त्या ठिकाणी रेगिस्तान नाही की एकाच ठिकाणी 1 लाख मेगावॅट जिथे वीज निर्मिती होऊ शकते. आपण डिस्ट्रीब्युटेड वीज निर्मिती करून देखील आज देशामध्ये अतिशय मोलाचं महत्त्वाचं स्थान मिळवलेलं आहे. कुसुम योजनेमध्ये आपण देशातले लीडर आहोत. विशेषतः आपण जर सौर पंप बघितले तर महाराष्ट्राने 5 लाख सौर पंप लावले, इतर सगळे राज्य मिळून 4 लाख सौर पंप लागले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राने ही खूप मोठी एक मजल यामध्ये मारलेली आहे. कुसुम 3 जो आपण एक मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना जी सुरू केली, त्याच्यामध्ये देशामध्ये आपणच आहोत आत्ता, बाकी इतर कोणीही त्याच्यामध्ये फार प्रगती करू शकलेलं नाही. आणि मला पूर्ण विश्वास आहे की 2026च्या डिसेंबरपर्यंत आपण जवळपास आपली सगळी जी काही ऊर्जेची डिमांड आहे कृषीची, ही संपूर्ण डिमांड ही सोलरवर आपण त्या ठिकाणी परिवर्तित करू शकू, ट्रान्सफर करू शकू आणि त्यामुळे मोठी बचत आपली होणार आहे. ही बचत किती मोठी आहे हे जर सांगायचं झालं तर आपण गेल्या 20 वर्षात दरवर्षी विजेचे जे दर आहेत दरवर्षी 9% वाढवले.
पण 2025 ते 2030 दरवर्षी आपण विजेचे भाव कमी करणार आहोत. आणि आपण जर विचार केला तर 2030ला म्हणजे आपण वाढीचा दर आणि कमी होण्याचा दर याचा विचार केला तर जवळपास 17% फरक असेल. इतक्या मोठ्या प्रमाणात एक प्रकारे आपण दिलासा देण्याचा प्रयत्न करतो आहोत. आता दोन टास्क महाऊर्जाकरता महत्त्वाचे आहेत. एक, सर्व शासकीय कार्यालयांचं सोलरायझेशन, ज्याच्यामध्ये थोडा त्याचा पाठपुरावा करावा लागेल, कारण अनेक कार्यालयांमध्ये उदासीनता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ज्या वेगानं काम करायला पाहिजे ते होताना दिसत नाही. तर ते आपल्याला डिसेंबर 25पर्यंत पूर्ण करायचं आहे. आणि दुसरं, आपण नवीन योजना तयार करतो आहोत. प्रधानमंत्री सूर्यघर योजना ही अतिशय यशस्वी योजना आहे. आपला प्रयत्न असा आहे की त्या योजनेशी संलग्नित अशी आपली एक स्टेट स्कीम तयार करून आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये जे 100 युनिटपर्यंतचे जे आपले कन्झ्युमर्स आहेत हे सगळे सोलरवर आपल्याला आणायचे आहेत आणि दुसऱ्या टप्प्यात 300 युनिटपर्यंतचे सगळे सोलरवर आणायचे आहेत. आपला प्रयत्न असा आहे की 300 युनिटपर्यंत कोणालाही विजेचं बिलच येऊ नये अशा प्रकारे आपल्याला ही सोलरची व्यवस्था महाराष्ट्रात उभी करायची आहे. त्या दृष्टीने लवकरच आपण एक नवीन योजना घेऊन येतो आहोत, ज्याच्यामध्ये अर्थातच महाऊर्जाला एक मोठा वाटा त्याच्यामध्ये उचलावा लागेल आणि आपण करतोय त्यापेक्षा 3 पट 4 पट अधिक काम हे आपल्याला निश्चितपणे करावं लागेल. पण मला विश्वास आहे की हे काम आपण निश्चितपणे करू शकू. म्हणूनच जी काही आतापर्यंतची वाटचाल आहे ती अतिशय चांगली आहे. आपण आत्ता बघितलं, जवळपास मोठ्या प्रमाणात आपल्याकडे रजिस्ट्रेशन जे आहे हे सातत्याने वाढतं आहे आणि एक्झिक्युशनही चांगलं आहे. म्हणजे प्रायव्हेट प्लेयर्स जे आपल्याकडे रजिस्टर करतात त्यांचं एक्झिक्युशनही चांगलं आहे. आपण सरकार म्हणून त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याही आता मोठ्या प्रमाणात दूर केल्या आहेत, कारण काही जिल्ह्यांमध्ये जिथे सौर ऊर्जा निर्मितीकरता अतिशय उत्तम वातावरण आहे तिथे लोकांचं वातावरण काही फार चांगलं नसल्यामुळे सौर ऊर्जा निर्मिती करणाऱ्यांना त्रास होत होता. पण आता त्यातल्या अनेक लोकांना आपण पकडून तडीपार केलाय, काहींना MPDA लावलाय. त्याच्यामुळे आता हे काम अतिशय वेगाने सुरू झालेलं आहे आणि कुठल्याच त्या ठिकाणी गुंतवणूकदाराला त्रास होणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे तेही काम अत्यंत वेगाने पूर्ण होईल. आणि वेगवेगळे जे आपले स्रोत आहेत त्या ठिकाणी विंड असेल, सोलर असेल, आपण हायड्रोजन वर वर्किंग आपलं चालू झालेलं आहे आणि पंप स्टोरेज असतील, या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीतून आपण या संपूर्ण अपारंपरिक ऊर्जा स्रोत या विषयात अतिशय चांगलं काम करतोय. आणि आता नुकतंच आपण रशियासोबत एक, रशियाच्या शासकीय कंपनीसोबत एक करार केलेला आहे आणि त्यातनं आपण थोरियमपासनं एनर्जी तयार करण्याकरता जे मॉड्युलर स्मॉल रिॲक्टर्स आहेत ते तयार करायचे अशा प्रकारचा एक करार केला आहे. तो जर आपला यशस्वी झाला तर ते भारताकरता एक गेम चेंजिंग अशा प्रकारचं प्रपोजिशन असेल, कारण आपल्याला माहिती आहे की थोरियम आपल्याकडे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि म्हणून तोही एक प्रयत्न महाराष्ट्राने त्याच्यातही आघाडी घेतलेली आहे. तर मला असं वाटतं की एकूणच या सगळ्या कामांमुळे आपल्या पर्यावरणाचा जो काही विनाश आहे तो आपल्याला थांबवता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या प्रधानमंत्र्यांनी जे टार्गेट आपल्याला सगळ्यांना दिलं होतं की 2030 सालापर्यंत 50% आपली वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून आली पाहिजे, महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रयत्नातून किमान 52% वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून 2030 पर्यंत येईल आणि अजून प्रयत्न केला तर 60% देखील आपल्याला जाता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय चांगलं काम प्रधानमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार आपला ऊर्जा विभाग असेल, आपला महाऊर्जा असेल, सगळ्यांच्या माध्यमातून चाललंय. म्हणून सगळ्यांना मी मनापासनं त्यांचं अभिनंदन करतो आणि महाऊर्जाचे आपल्या कादंबरी बलकवडे असतील आणि आपले मंत्री महोदय अतुलजी सावे असतील आणि विश्वासजी पाठक असतील आणि संपूर्ण इथली टीम असेल, या सगळ्यांना सांगतो की आता आपण चांगलं काम केल्यामुळे दुप्पट काम आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुम्ही ते पूर्ण केलं की अजून दुप्पट काम आम्ही तुम्हाला देणार आहोत, तर ते तुम्ही वेळेत पूर्ण करावं अशी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.